हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्लॉगला एक कमेंट होती की नणंदबाईंच्या घरचं तुझं डेली रुटीन दाखव. तर म्हटलं चला थोडंसं शॉर्टकटमध्ये आपण माझं डेली रुटीन दाखवूयात. तर आता आंघोळ नाश्ता वगैरे झाला आहे आणि मग थोडंसं मेकअप करायला घेतला आहे. तर माझा डेली मेकअप कसा असतो तर मी ते थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. फेअर अँड लवली सोडून मी चेहऱ्याला कधीच काही लावत नाही, म्हणजे असं मेकअपसाठी जर दुसरा कुठला मेकअप असेल तर मग दुसऱ्या क्रीम वापरायच्या, पण आपल्या डेली यूजसाठी फेअर अँड लवली वापरते आणि लिपस्टिक. आता इथं थोडासा ब्रॉड मेकअप करते, घरी एवढा करत नाही, पण आता इथं थोडेसे रील्स वगैरे बनवायचे तर मग त्याच्यासाठी. आणि घरी कसं माझा सकाळीच स्वयंपाक असतो, सकाळी 9च्या आत स्वयंपाक मला सासूबाईंना डबा वगैरे द्यावा लागतो, तर त्याच्यासाठी मग तिथं लवकर असतो, त्यामुळं मग सगळं आवरल्यावरती मी मेकअप वगैरे करते. पण आता इथं कसं थोडंसं निवांत आहे, तर त्याच्यासाठी मग लगेच आवरून वगैरे घेतलं. आणि मी घरी एवढे ब्रॉड कानातले वगैरे नाही घालत, पण आता इथं रील्ससाठी मग म्हटलं चला ठीक आहे, फक्त फेअर अँड लवली. आता टिकली वगैरे लावली, सिंदूर जे मी वरती लावते तेच खाली टिकलीच्या तिथे लावते, कारण की मला तसा आवडतो. आणि आता साधा सिंपल लुक माझा रेडी आहे. केस मी असे साधे सिंपलच घेतलेत, कारण की परत नंतर रील्स बनवायच्या वेळी मग मोकळे सोडता येईल. आणि साडी एकदम मस्त परफेक्टली नेसली. तर चला आता, तर आता ना माझं आवरून झाले, असं साधं सिंपल केसवरती बांधलेत, कारण की मग थोडंसं किचनमधले आवरून झाले ना रील्स वगैरे बनवायचेत, मग थोडीशी अशी मस्त साडी घातली. 2-3 दिवसापासून तुम्ही मला इंस्टाग्रामवरती बघत असाल की हे दोनच ब्लाऊज दिसतात, तर मी इकडे येताना फक्त दोनच ब्लाऊज घेऊन आले होते, साड्या वगैरे काहीच आणल्या नाही. एक मी जी घालून आले ना तिकडून साडी, तर ती, आणि बाकी काहीच आणलं नाही. म्हटलं मग यांच्याकडे जेवढ्या साड्या आहेत ना मग सगळं येऊन ते परत बॅगमध्ये फक्त शौर्याचे मी कपडे घेऊन आले, आणि त्यामुळे मग आज थोडंसं मस्त साडी घातली. म्हटलं आता रील्स वगैरे बनवूया. मग रील्स बनवताना केस थोडेसे वेगळे म्हणजे मोकळे वगैरे सोडेल, पण आता थोडंसं किचनमध्ये काम आहे. आणि 2-3 दिवसापासून आता सारखा पाऊस वगैरे, पण आता कसं थोडंसं ऊन पडलंय, मग आंघोळ झाली आणि लगेच धुणं धुतले. आता ते वरती जाणार ते टाकायला, तुम्हाला मी दाखवते की ते कुठे टाकतात वगैरे. त्याच्यानंतर मग आपले किचनमधली कामं करायची. तर नाश्ता वगैरे झाला आहे, बाकी आता फक्त स्वयंपाक. आणि आता धुणं टाकून येते. तर ते धुणं टाकायला मी तुम्हाला दाखवते की कुठे टाकतात ते. तर आता कपडे घेतलेत धुतलेले, आता वरती जाते, वरती कुठे टाकतात कपडे मी ते पण तुम्हाला दाखवते.
कपडे वाळत घालले.
म्हणजे रडायचा विषय तो नाही आहे रेणुका. मला एक म्हणायचं, ती काय आपली मला म्हणायचं, ती काय आपली दुश्मन आहे.
तू नको येऊ, मी आले. दरवाजा लाव, दरवाजा लाव बाबू, मी आले.
सांगायचे बरं का गणेश भाऊ. कसं आहे ऐकून घ्या, मला काय म्हणायचं, ती दुश्मनी नाही, माझी पण मैत्रीण आहे, मी
वरती जाणार. सध्या माझ्याच हातात मोबाईल आहे. ताईंचा तर पाय दुखतोय, त्यांना जिना वगैरे काही जास्त चढता येत नाही, पायाला बेल्ट वगैरे लावलेला आहे तर त्याच्यामुळे. आज आता मस्त ऊन पडले. 2-3 दिवसापासून तर नुसता पाऊस होता, पण आता छान ऊन पडले. आता इथं कपडे वाळत टाकते. इथं काल जे होते ना ते इथं रील्स बनवले होते, कारण की आता थोडंसं बॅकग्राऊंड चेंज झालं ना, तर त्यामुळं मग खूप कमेंट आल्या की म्हणजे तू कुठे गेली आहे काय. तर ठीक आहे, आता मी आधी कपडे टाकते पटकन. कपडे टाकल्यावरती ब्लॉग कंटिन्यू करते. चला आता कपडे वाळत घालून झालेत वरती. आता किचनमध्ये भाऊंचा आज टिफिन नाही द्यायचा, त्यामुळं मग आज फक्त आम्ही तिघं जणांची जेवायला. मग ताई म्हटलं फक्त मसाले भात बनव, त्याच्यामुळे मग आता मसाले भाताची तयारी करायची. आधी कॅमेरा सेट करते, कुठंतरी बघते अँगल कॅमेराचा मस्त, आणि मग आपला ब्लॉग कंटिन्यू करते. आणि आज पण भाऊंना काय टिफिन वगैरे द्यायचा नव्हता, ते तिकडं जेवण करणार होते, मग त्याच्यासाठी आम्ही दोघीच होतो जेवण करायला. तर त्याच्यासाठी मग म्हटलं थोडासा मी खिचडी भात करत होते, कारण की आपल्या बायकांचं कसं असतं, जर घरातले बाकीचे जर जेवणार असेल तरच मग आपण काहीतरी मस्त जेवायला बनवतो, पण आपल्या स्वतःसाठी कधी आपण मसाले भात किंवा असं खिचडी, दुसरं काही मॅगी वगैरे असंच काहीतरी बनवून खातो. असं स्वतःसाठी स्पेशल असं काही बनवत नाही, भाजी चपाती कंटाळा करतो. पण जर घरातले बाकीचे जर जेवणार असतील ना तर मग आपण भाजी चपाती बाकीचं सगळं काही त्यांच्या आवडीचं बनवतो. खरं आहे ना, तुम्ही सुद्धा नक्की कमेंट करा. आपण प्रत्येकच म्हणजे मी तर असंच करते आणि बाकीच्या लेडीज पण अशाच करत असतील, स्वतःसाठी कंटाळा करतात आणि मग बाकीच्यासाठी आपण सगळं काही बनवतो. तर इथं तेच मी थोडासा मसाले भात बनवते. आता ते काय मी डीपमध्ये सांगत नाही, शॉर्टकटमध्ये फक्त कांदा, लसूण, टोमॅटो, बटाटे, त्याच्यानंतर ना कोथिंबीर तर नव्हती, जिरे, मोहरी, हळद आणि एव्हरेस्ट मसाला, कांदा लसूण मसाला आपला जो असतो तो. आणि मग तांदूळामध्ये थोडीशी ना मी मुगाची डाळ टाकत असते, पण आता ताई मसूरची पण डाळ टाकतात, तर मग मी थोडीशी मसूरची डाळ आणि मग थोडीशी मुगाची डाळ टाकली. मला जास्त मसूरची डाळ आवडत नाही, मला फक्त मुगाची डाळ, तुरीची डाळ असंच आवडतं. आणि आता बाकीच्या म्हणजे कमेंट पण येईल, मागच्या वेळेस पण मला एक कमेंट आली होती की मी आता तांदूळ का धुवून घेतले, तर ते रेशनचे तांदूळ आहे तर त्याच्यामुळं मी ते धुवून घेतलेत. तर ठीक आहे, आता भात लावते आणि बाकीचा नाश्ता वगैरे ते झालेला होता. आता भात स्वयंपाक काय थोडासा होता, म्हणजे भात बनवायचा होता, त्याच्यामुळे मग जास्त काही नव्हतंच आजचं रुटीन. आणि मग भांडी धुणं तर आधीच आपण धुणं मी धुतलेलं होतं, तुम्ही तर बघितलंच आहे. तर आता भात टाकते. अजून कुठले व्लॉग्स बघायला आवडतील नक्की कमेंट करा मला. आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर परवाच्या ब्लॉगला एक कमेंट होती की खूप छान किचन आहे, साड्या वगैरे पण मस्त ठेवल्यात. तर हो, त्यांना खूप म्हणजे असं आता तरी त्यांच्या पायाला समजा एक महिना झाला आहे, त्या किचनमध्ये पण येत नाहीत, आले तर फक्त पाणी पिण्यासाठी. पण जर त्या असं म्हणजे पाय जर दुखत नसला ना त्यांचा किंवा अशा जर असेल ना तर मग एकदम सुटसुटीत म्हणजे एकदम घर व्यवस्थित असतं. आता तरी थोडाफार तरी पसारा वाटतो आणि किचनमध्ये पण थोडंसं म्हणजे इकडं तिकडं झाले. मला तर लवकर सुधरतच नव्हतं, कारण की स्वतःच्या किचनमधले वस्तू आपण कुठं ठेवतो ना ते लवकर सापडतात आपल्याला. पण असं दुसरीकडं अचानक गेलं ना मग काय कुठं काय कुठं असं सापडत नाही. पण त्यांचं जर पाय जर हे म्हणजे दुखत नसलं ना तर मग ते एकदम व्यवस्थित असं असतं किचन वगैरे किंवा घर. पण मला जेवढं होईल ना मी तेवढं स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. तर आता इथे शौर्य चपाती दिली मी त्याला सॉस लावून, तो मागत होता, त्याला खूप आवडते, तर त्याच्यासाठी मग मी त्याला सॉस चपाती लावून दिली. आणि व्हॉइस ओव्हर याच्यासाठी केला होता कारण की गणपतीचा एक दिवस बुडायचे राहिलेले होते, मग त्याच्यामुळं सगळीकडे डीजेचा आवाज होता आणि इथं खालीच एक मंडळ आहे, तर मग त्याच्यामुळं ते आवाज येत होता, त्याच्यासाठी मग पूर्ण याला व्हॉइस ओव्हर केला. जेवढं जेवढं थोडंफार म्हणजे सकाळचं होतं ना, जेव्हा आवाज बंद होता तेव्हा थोडंफार मी घेतलं आणि बाकीच्या वेळी मग सगळं व्हॉइस ओव्हर केला. मग म्हटलं जाऊ देत, कारण की मग माझा आवाज त्या आवाजामुळे येतच नव्हता व्हिडिओमध्ये, पूर्ण तोच आवाज येत होता, मग त्याच्यासाठी मग तो कट केला आणि मग थोडंसं व्हॉइस ओव्हर केला. तर आता मसाले भात एकीकडे लावले. आता ते थोडेसे भांडे होते नाश्त्याचे आणि हे भात बनवायचे, तर ते आता धुवून घेते. आणि व्लॉगला खरंच कमेंट येतील की अजून पण समजा 2-3 दिवस किंवा इथून मागचे पण ब्लाऊज माझे दोनच येतात, तर कारण की माझ्याकडे खूप ब्लाऊज आहेत, पण मला काय वाटलं की मी 2 ते 3 दिवस राहील, पण आल्यावरती मी भरपूर दिवस राहिले, वाटलं नव्हतं. आणि मग मी एवढ्या दिवस राहण्याच्या याच्यात आलेच नव्हते, त्याच्यामुळं मग जास्त मी काहीच घेऊन नाही आले, पण आल्यावरती राहिले.
म्हटलं चला ठीक आहे, त्यांचा पण पाय दुखतोय आणि मग त्यांना पण काम वगैरे करता येत नाही, मग आराम करायला सांगितलं डॉक्टरने. तर मग त्याच्यासाठी ना मग ते दोनच ब्लाऊज सारखे तेच तेच, मला असे सारखे तेच तेच ब्लाऊज तर नाही आवडत, पण आता ठीक आहे म्हटलं. तर आता भांडे वगैरे घासून झालेत, आता बाकीचे घर वगैरे झाडून घेते. आता घर वगैरे झाडून घेतले, म्हणजे तिकडचं तर आधीच घेतलेलं होतं हॉल वगैरे सकाळी नाश्त्याच्या आधी समजा उठल्यावरती. पण आता हे थोडंसं कांद्याचे वगैरे ते उडलेलं होतं ना खाली, तर मग सगळं इथं किचन ना साफ करून घेतलं. तर आता भात वगैरे इथं टाकलाय, आता घर वगैरे सगळं झाडून वगैरे घेतलं आणि भांडे पण घासून झाले. आता किचनमधलं तर सगळं आवरले, आता बघूया ताई काय करतात. माझं तर आता सगळं आवरून लागले, फक्त जेवण वगैरे करायचं, मग बाकीचं आवरलेलंच आहे. काय कानातले घालून बघायचे त्यांचे सोन्याचे, म्हणजे मला जसे सुई धाग्याचे कानातले करायचे चालले, मग त्याच्यासाठी त्यांचे घालून बघायचे मला कसे दिसतात. तर हे सुई धागा कानातले म्हणजे ताईंचे आहेत, पण मला पण सुई धागाच कानातले करायचे, मला आवडलेत. कसे वाटतात नक्की कमेंट्समध्ये सांगा. यातून थोडेसे वेगळे किंवा मग बघणार, पण सुई धागाच करणार आहे. म्हणजे त्यांचे बघितले मग म्हटलं कसे वाटतात बघूयात सुई धागा करायला. तर ठीक आहे, कसा वाटला आजचा ब्लॉग? हा ब्लॉग इथेच एंड करते. तो खूप इंटरेस्टिंग असेल, सगळ्या बायकांचा आवडीचा विषय आहे तो ब्लॉग म्हणजे, त्यासाठी पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. इकडचे ब्लॉग कसे वाटतात नक्की कमेंट्समध्ये सांगा, आणि अजून कुठले ब्लॉग्स बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करा. म्हणजे कसं थोडंसं ब्लॉग बनवायला पण सुचतं काहीतरी, काय दाखवायचं वगैरे, कशामध्ये तुम्हाला काय बघावं वाटतं इकडचे ब्लॉग. तर अजून आता फक्त आजच्या आणि उद्याच्या दिवस आहे इथे, तर त्यामुळं आज एक दुसरा ब्लॉग पण शूट करून घेते. तर ठीक आहे, असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. हा ब्लॉग इथंच एंड करते.